जालू, अरे पार्टीचं नियोजन कर ना काहीतरी.
ए मागच्या बारी मी रुपा रुपा गोळा करून पार्टी केली ते बघ गाडी आली.
इथंच थांबायचं. मला वाटलं तुम्हाला यायचं गावात.
अरे ए डेपुटी,
नाही नाही, आता येतो मी जरा, बसतो जरा निवांत. काय Chandal चौकटी बसलेलेच आहेत बस सकाळ सकाळ.
चौकट
चहा तरी घरी घेत जा.
काय चाललंय मग डेपुटी?
काय नाही हो, आलतो ग्रामपंचायतला जरा काम होतं थोडं.
आला लय गॉगल बिगल लावून पोस मध्ये येतात राव तुम्ही, आहे का रे?
काय पोस्ट मध्ये हिंडायला काय तुम्हाला काय आलेलं? अख्ख्या गावात हिंडत राहता तुम्ही, तुम्हाला काय हिंडाय?
डेपुटी तुमचा नंबर आहे.
हा कशाचा
हा
कशाचा म्हणजे विसरले का?
सांग ना कशाचा.
काय राव, अरे आपण दोघांनी पार्टी दिली होती, विसरला का काय?
मागच्या वेळेस मी केलती की नव्हती,
हा डेपुटीची बाकी आहे.
तुझे 10 रुपये कमी होते त्याच्यात.
आता आता ते सोडून देईन का बी.
हा
आलं लक्षात माझ्या तुमचं कुठं झोप चाललाय.
<laughs> आले ध्यानात आले. डेपुटी माणूस आहे चांगला आपला, देव माणूस या.
हा तुम्ही आत्ता 15 दिवसापूर्वी कधी जनवत पार्टी दिली आणि मी इथून मागं माझ्या सारख्या माझ्याच पार्ट्या खातात, लगेच माझ्यावर हा नंबर आला होय लगेच.
मागचा जाऊ द्या, पण मागची तर आमची झाली, आता तुमचा नंबर आहे ना.
देईन ना मग पार्टी, 15 दिवस नाही झाले लगेच पार्टी पाहिजे तुम्हाला. अजून पहिले दात वाढले का तुमचे? नुसत्या पार्ट्या पाहिजे, नुसत्या पार्ट्या.
देते ना पार्टी, एवढी कशाला काय करतो, 2-4 दिवसांनी काय ना बसतो ना, लय चांगला माणूस आहे डेपुटी.
बघ ते जाल्याला कळतं पण तुला कळा ना, नुसतं खावरी धरली तो.
हा
चबार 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 चबार.
झाल्या
जाऊ दे मला.
गपरे या श्याम्या, तुला ना काही कळत नाही, कधी लागा मोडायचा आणि कधी सोडायचा आणि हे ध्यानात धरी जा.
मलाच कळत नाही.
मग
आता बसल्या बसल्या म्हणलं आपल्याला जायचंय, चांगले तावडे झाले होते, दिले सोडून.
ये बघ.
काय
<laughs>
डेपुटीचा येडा बिडा झाला का काय तू?
मग
डेपुटीचा फोन काय झाला काढा?
काय आलं, कस काय गाडा म्हणजे तशी पार्टी दिली असती की त्यांनी, आता तरी पार्टी देते.
म्हणजे काय करायचं त्याचं आता?
काय करायचं म्हणजे सिम कार्ड काढून टाकायचं, मोबाईलच विकून टाकाव. आडे की नाही?
अरे 2-4 महिने पार्टी पार्टी. भाऊसाहेब नमस्कार.
नमस्कार शामराव, काय म्हणता?
काय नाही, काय वय बी काय
काय नाही, सर्वे चालू आहे गावाचा जरा.
हो, काही येणार असलं तर आमचे नाव घ्या बरं का त्याच्यात.
हा
हो घेऊ ना, घेऊ ना, निश्चित घेऊ.
हा, आमच्यासाठी काय असली योजना तर सांगा मग.
हो सांगू ना, तुम्हाला नाही सांगायचं म्हणले आम्हाला गावात काम करायचं का नाही?
हा ये भाऊसाहेब बरोबर बोलले बरं का.
भाऊसाहेब आयफोन कसा आहे हो?
आयफोन? अहो आयफोन सारखा ब्रँडेड मोबाईल नाही, एक नंबर मोबाईल. चोरी गेला काय, हरवला काय, सगळं सापडतं त्याचं. त्याचं फार लोकेशन सकट ट्रेस होतं. एवढा भारी फोन आहे आयफोन.
होय,
आणि हो, आयफोनचा नाद नाही करायचा.
तुम्ही घ्या ना एखादा फोन मग.
अहो आपला पगार किती, आयफोन किती महाग, आपल्याला परवडन का ते सांगा बरं मला तुम्ही.
त्याला काय होतंय, आपला एक मित्र आहे, ते सेकंड मोबाईल आयफोन बी फोन असेल त्याच्याकडं.
हो सेकंड मोबाईल नको रे बाबा, सेकंड मोबाईल घेतला उग लोकेशन बिकेशन कोणाचा चोरीचा असलं तर आपल्याला उग नसलेलं पोलीस पकडून घेऊन जायचे.
हा
तो पण आहे आयफोन वापरणं.
पोलीस?
हो अहो तो इतका सेफ्टी आहे, तुम्हाला सांगतो, लगेच लोकेशन ट्रेस होतं त्याचं.
केस होती.
मग पोलीस पकडून नेते. आयफोन लय महाग मोबाईल आहे हो.
हा, भारी मोबाईल आहे आयफोन.
हा लय भारी.
आयफोन भारी मोबाईल.
मग लय जबरदस्त ब्रँडेड मोबाईल आहे तो.
हा हा या भाऊसाहेब चालून. हा हा तेवढं सांगा मग योजनाचं.
हो ठीक आहे, ठीक हो ठीक आहे.
झाल्या आयफोन
श्याम्या आयफोन
आता घे ठासून भाऊ, डेपुटी येते तू राट्याच नुसत्या.
ती जाऊ दे ना आता श्याम्या, कशा घुगऱ्या शिजायच्या ते सांग ना.
घुगऱ्या?
हा.
भाऊ घुगऱ्या तू शिजव, मला त्यात घेऊ नको. मला माहित बी नव्हतं काय कुठं ना गेला ती. हा.
ए श्याम्या, काहीतरी त्याचे हे कर ना.
काय आईला तो या संग मला वाऊल असतो. चल करू काहीतरी आता. कुठं ना करून ठेवला करायचं आले तू आता वैता घे डोक्याला तर. आयो आबा जेवले का?
जा, लय थकलंय हो.
हा जेवण. कुठे गेले तेवढे पाळायला तुम्ही थकले म्हणता?
ह्याचं काय आबा, आईला झाड माग माग सरकत आहे. हा.
झाड सारखं ते येऊन येऊन आले का तुम्ही?
हा ना. बाबा.
अरे झाड जागेवर रे, तुम्ही कुठे झाड सारखं त्या झाड सारखं.
चल ना.
आहे का? अरे आत्ता बसलो ना लगेच चल कुठं?
चल ना, तुला काय करायचं, लय दमलोय राव. चल ना तू घरी पटक्यास.
मग आराम कर ना.
चल राव, चल.
अरे
नको आबा येतो, चल ना.
अरे
कुठं पडला गड्या मोबाईल? अय रामराव, अय झाल्या, अय इकडे बघ.
ए, मी येऊ का?
ए नक जाऊ, थांब ना.
अरे माय बायकोनी बोलायले मला अर्जंट काम आहे थोडं.
अरे काम बीम जाऊ दे, डेपुटी एवढा सोन्यासारखा माणूस आवाज देतोय तुला, थांबाल काय झाले?
अरे अरे थांब ना 2 मिनिट, इतकं काय गडबड आहे?
येऊ का डेपुटी मी?
अरे माझा मोबाईलच पडला राव, कुठे दिसला का तुम्हाला?
मी येतो बरं का.
ए श्याम्या, अरे थांब ना, कुठं पळतो?
मला जाऊ दे ना घरी, बायको वाट पाहती रे.
10-15 मिनिटं.
ए अरे 2 मिनिटं काय, मला मोबाईल बघू लागा ना माझा, कुठं पडला काही कळानाच मला.
मोबाईल पडलाय तुमचा कुठं?
हा ना राव, कुठं काय एवढी तिथून आलो मी, आता दर्शन घेतलं.
डेपुटी, आमच्या दोघांचा जर संशय येत असला तुम्हाला तर बिनधास्त चेक करा भाऊ आपल्या.
हा.
ए नाही नाही, आम्ही नाही घेतला डेपुटी संशय.
अरे गायबाने, मी तुमच्यावर काय संशय घेतोय? मी फक्त म्हणला पडला, मला दिसला का तुम्हाला कुठं काय आढळला का म्हणून म्हणलं.
हा नाही नाही.
डेपुटी मला सांगा, घरून निघाले तेव्हा तुमच्या संग कोण होतं, कुठं बसले, कुठं काय केलं, कुठं गेलते, काय हे ध्यानात आहे का नाही तुमच्या?
घरून निघलो, मला मध्ये आबा भेटले.
राईट.
आबाला तुमच्या परी सोडला आणि तिथून मी तुमच्या तिथे गप्पा मारला, इथं मंदिरात आलो. मोबाईल काढलाच नाही कुठं मी.
मला तर आबावर संशय येतोय.
ए येडा आहे का?
गप्प आहे, आबावर संशय घेतो नाला घे काय?
काही कसं रे?
आबावर काय संशय घेतो? ते माणूस तसा आहे काय?
अहो म्हाताऱ्या माणसावर विश्वास जर ठेवला ना, म्हाताऱ्या माणसं नेम मधीच घात करते.
नाही नाही, हे ज्याला म्हणतो ते बी खरं असू शकतो बरं का डेपुटी.
गप्प आहे, काही नको बरळू. कस काय?
हा.
तुम्हाला सांगतोय ना आबा आहे ना, एवढ्यात मी पाहतोय 10-15 दिवसापासून ना, हे उचल ते उचल, माझ्या शेवगा शेवगा नाही राहिलं हो. आणि याच्या लिंबाला लिंब नाही राहिली.
अरे खाय प्यायच्या वस्तू घेते माणूस, मोबाईल काय घेईन कोण?
खाय प्यायला नाही, तिथून तोडीत आणि इकित आणि पैसे करताय त्याचे.
<laughs>
ते पुणेवाला पोरग आहे ना, पैसे द्यायचं बंद केलं ना आबाला.
हा.
हा, पाठीतच नाही आम्हाला.
मग काय होतं तुम्हाला माहिती आहे डेपुटी, माणूस पण चांगला हो, पण शेवट गरज पैशाची, खाण्यापिण्याची, सांगता येत नाही कोणत्या थराला जाईन माणूस.
हा.
नाही मला वाटत नाही आबाचं रे.
मजबुरी मजबुरी.
नाही हे पा, आम्ही काय कोणाचं नाव घेत नाही डेपुटी.
हा हा,
हा पण तुम्ही तुमचं बघा बा म्हणजे, आणि आमचा समजा आमची.
चेक करा ना.
हा
हा
बरं जा तुम्ही जा.
हा
डेपुटी, आमचं नाव आहे ना गुपित ठेवा.
जा बा, मी काय नाव काय म्हणतो आबाला.
हा नाही.
चल.
आईला आबा नाही करायचं असं.
राम राम आबा.
राम राम. बस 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 बस. काय म्हणतो?
जेवले का?
हा जेवलो. तुझं?
अहो मी तर जेवण राव, डेपुटी जेवल्याशिवाय मला जेवता येत नाही. आणि काय सतळ धरून डेपुटी कुठं गायब झाले तेच ते समजा.
असं का? हा
काय करतो रे तू?
काय नाही बोलत.
हा
हे बघ आले.
आबा, अरे माझा मोबाईल बघितलं का?
हा नाही बा.
नाही मोबाईल पडला राव माझा, कुठं गेला काय कळणार मोबाईल. देख तुझ्याकडे फोन आहे ना, लाव बरं माझ्या नंबरवर फोन.
हा.
काय लय गडबडीत कुठं तो विसरला असेल, बघितलं बघायचं ना.
काय कळत ना नेमकं कुठं गेलाय काय. फोन काढा त्यो, तुमच्या खिशात वाजवतोय फोन.
माझ्या खिशात वाजवते.
हा दोन दोन फोन माझा बी घेऊन बसले. होय
कस काय आला फोन?
कस काय आला? रंगे हात पकडल्यावर सांगा आता कसा आला. तुमच्याकडून या अपेक्षा नव्हती राव. गाडीवर बसून आले, तुमचे उपकार करायचे आणि तुम्ही आमचा मोबाईल मारायचा. शोभत आहे की तुमच्या वयाला?
डेप्युटी काय बोलता मला काहीच कळाना. आणि माझ्या खिशात कस काय आला मोबाईल मलाही कळाना काही.
काहीच कळा ना. आप मग माझ्या खिशातून मोबाईल तुमच्या खिशात उडून पडला. काय बोलता, मारला मोबाईल तुम्ही येतानी.
मारला?
मग असं नाही पाहिजे. गावातल्या माणसाची चोरी करायला लागले तुम्ही. तुमच्याकडून या अपेक्षा नव्हती राव. आबा म्हणलं चांगला आहे माणूस.
डेप्युटी असं काम कधीच करणार नाही आम्ही.
मग हे कुठून कोणी काम केलंय? समोर समोर दिसतंय ते. चुक.
मला काय माहिती माझ्या खिशात कस काय आला.
अहो असं कसं काय म्हणतो तुम्ही? कसं काय आला म्हणजे चोरल्याशिवाय आला का तो?
हे पहा राव, मी कधी कोणाच्या चोऱ्या नाही केल्या आजपर्यंत. एक लक्षात घ्या, तुमच्या आज्यापासून माझे संबंध आहेत. हा मी कधी चोरी केली का? तुमच्या घरात इतक्या वर्षापासून येतो का? एका एका खड्याला तरी हात लागला का?
हा आजपासून संबंध, आजपासून संबंध, नाताचे संबंध बिघडिले मग तुम्ही.
आणि खुशाल बोलता तुम्ही.
आजपर्यंत चांगले होते.
अरे माझ्या मांडीवर खेळलेले आहेत तुम्ही. आज डेप्युटी झाले म्हणून आओ जाओ करतो मी तुम्हाला, नाही तर नामदेव नामदेवच करत होतो ना तुला.
बरं झालं डेप्युटी तुम्ही इथे भेटले, तुम्हाला फोनच करणार होतो मी.
काय फोन करायचा या माणसाने? फोन मारला होता माझा, गाडीवर बसून आला आणि फोन घेतला कुशल काढून. मला सांगा पटत आहे का या माणसाला?
तुम्ही घेतला फोन?
नाही घेतला राव मी फोन. या माणसाचं आहे ना आता काय सांगू, आयुष्यात कधी चोरी नाही केली मी. उपाशी राहिलो पण चोरी नाही केली, माहितीये का?
हा मग आज कस काय तुमचा हात गेला?
मला सांगा डेप्युटी, तुमचा आयफोन आहे का?
हा आयफोनच आहे.
मी काय आरोप नाही करत बरं का डेप्युटी, पण मला मग अशी शामराव आणि चालू भेटले होते, मला विचारत होते तुम्हाला एखादा सेकंड आयफोन घ्यायचा का म्हणून.
काय म्हणले आयफोन घ्यायचा का? अरे माने हे मोबाईल आबाकडे म्हणून मला त्यांनी सांगितलं राव. आबा तुमच्याकडे आलते का ते आत्ता एवढ्यात?
हा आले होते, एक मिनिट बसले आणि लगेच गेले निघून.
लगेच गेले का?
हा.
बर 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 बर. आत्ता माझ्या डोक्यात जरा आलं ते मोबाईल ह्या नालायकानेच काहीतरी केलं. बरं 2 मिनिटं थांबा फक्त.
हा श्यामराव, अरे मोबाईल भेटला बरं का माझा? हा भेटला, बरं झालं बाबा. मोबाईल 70-80 हजाराचा मोबाईल गेला असता, नाहीतर काय मला लई टेन्शन आलं तो. तर एक काम का, आता एवढा मोबाईल सापडला तर मला पार्टी देणार आहे मी. हा लगेच जायचं आहे, ये ना दुपारी जेवायचं ना, तर तिकडे जायचं आपल्या पार्टीला, लगेच या येत असले तर, नाही तर परत भेटणार नाही मग. आज आलेला ये ना घेऊन. हा हा
झाल्या अशी इंडिकेटर लागली होती भूमाई आज, पण तुला सांगतो बिन बॉबाट पार्टीचं नियोजन झालं यार.
हा कस काय <laughs>
हा तुला सांगतोय ना, डेप्युटीला ना चिकन नाही सांगायचं बरं का आज, आज मटन, बोकडाचं मटणाची पार्टी करायची आज.
मग
हा
आणि लक्षात धरा, तिथं गेला ना डेपुटी डॉक्टर डेपुटीलाच वाढीतो राव तू. मला बी दोन चार पोटक्या ताकीत जा ना.
टाकीन टाकीन आज टाकीन, चल
संभ्रम झाला हो, बाकी काय नाही दुसरं.
मजा भारी.
मस्त.
अयो डेप्युटी मॅने डेप्युटी डेप्युटी झाल्या झाल्या डेप्युटी
मोबाईल कोणी घेतला? कोणी घेतला? कोणी?
अय यार माय नाव स्टॉप कप.
अरे होय, तुम्ही मोबाईल चोरला आणि आबावर नाव घातला, आबाच्या खिशात आणून टाकला ना? खरंच बोल, खरं बोल, कोणी घातला आबाच्या खिशात?
झाले नाही, झाले नाही डेप्युटी मॅने.
चालेने घातला होता ना?
आयो आयो आयो
होय आयो आयो नालायक हो.
मी आबा मी काय, मी तिकडे होतो, मी आलो तुमच्याकडे.
अरे ते देवासारख्या माणसावर मी संशय खाल्ला.
नाही नाही मी लांब होतो आबा, मला काहीच माहित नाही आबा, मला काहीच माहित नाही आबा.
होय तिथे बस, खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस.
यो यो यो
थांब आबा.
तुम्ही सोडा, मीच घेतो त्याला आता.
बरं आता माझं सॉरी, एक मिनिट, माझं चुकलं, शांत बसायचा, मला माफ करा, माझ्याकडून चुकी झाली. मी कुठलीही शहानिशा न करता मी तुमच्यावर आळ घेतला. आळ म्हणता नाही यायचं बरं का, परिस्थिती तशी होती. मला सांगा, मोबाईल तुमच्या खिशात सापडला, मग मी तरी काय करणार?
मोबाईलच माझ्या खिशात होता तर माफ कशाला मागतात, मोबाईलच माझ्या खिशात होता.
मग करणार तरी काय? नाही मला कसं तरीच वाटायला लागले, कारण की वडीलधाऱ्या माणसावर मी आळ घेतला, पण आता मला माहितच नाही तुमच्या खिशात टाकलाय म्हणून.
हे दोन नालायक, हे दोन नालायक आहेत ना सगळे. बरं झालं हे भाऊसाहेब होते म्हणून, नाही तर ह्या दोघांनी तर माझं तोंड काळ केलं असतं.
अयो अयो अहो मी काहीच नाही केलं डेप्युटी.
ते नालायक घेतोय काय नालायकपणा आहे तुमचा, या म्हाताऱ्या माणसावर मला आळ घ्यायला लावली.
डेप्युटी अहो डेप्युटी मी काहीच नाही केलं, तुम्हाला सांगतो.
मग
यांनी मोबाईल चोरला कावा मला माहित नाही, यांनी आबाच्या खिशात मोबाईल टाकला कावा मला काही माहित नाही.
त्यांच्या दोघांचे डोके घ्यायला पाहिजे आणि धडा धडा आपटायला पाहिजे, माहितीये का?
अयो अयो
अरे काय पडत तुम्हाला, जर हे भाऊसाहेब नसते तर कायमस्वरूपी माझा आळ या माणसावरच राहिला असता, किती ओरडून मेला असता तरी माणूस.
हा ना राव, मला तर लाज वाटली होती माहितीये का, माझ्या आयुष्याचीच लाज वाटली होती.
माफी मागा त्या माणसाची, माफी मागा.
काही चूक नाही तरी पण मी माफी मागवतो आबा, मी काहीच केलं नाही, मला काहीच माहित नाही.
ए श्याम, ए झाल्या, माफी माग.
परत करशील?
ये ये आल्या माफी माग. हा
परत करशील नक्की ना?
नाही करणार आबा.
नाही तर लाज घाली ना.
नको आबा, नाही करणार.
चला जा, उठा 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 उठा, तुम्ही आमच्या नजरासमोर बी नको, उठा, उठ उठ.
उठ, चल,
लय झापे ते.
करू नको रे परत.
बरं मी काय म्हणतोय, आता माफ करा आणि चला, मी माझ्यातर्फे चहा पाहिजे तू.
अरे अरे बास झालं, चालतं बाबा, चल.
नाही नाही माझ्यातर्फे चहा पाहिजे, चला. नाराज केले भाऊसाहेब, चला चहा घेऊ, चला चला घाला चला.
नाही.
झाले काही लग्न बिग्न आहेत का नाही गावात?
ते लग्न जमाना आहे आता पोरांचा आज.
लय अवघड झालंय बरं का सोयरिकीचं.
त्याचं काय करायचं आपल्याला?
नाही, आपल्याला काही नाही म्हणा, तो असून वाचलाय काय.
आणि तुला तरी कुठं काय आलं ते का पाळणा तुझा? मला लागला नाव ठेवायला.
आर दोघांचं सारखंच झालं आपल्या.
<laughs> मग काय?
ए आबा कुठं चालला? आपलं टाळून चाललं राव.
हा बघ ना.
आबा, ओ आबा, ओ बाहेरे.
बाबा आबा.
आता ऐकलं बघ, नाही का बाहेर म्हणलं ऐकायला येतं माणसाला.
हा
हा मग काय
काय रे, कोणाला म्हणलं बहिरे?
बस.
बहिरे कोणाला म्हणला?
बाबा, तुम्हालाच म्हणलं ना या म्हणून इकडं.
मग जरा नीट बोलायचं बरं का.
काय झालं आबा?
आणि एक लक्षात घे, आबा शेट म्हणायचं बरं का. झिंजुर्ड्या लायकीत राहा,
झिंझुर्डे
झिंजुर्ड्या आबा शेट म्हणायचं.
ए प्याला काय रे आबा?
ए आबा ए आबा असं नाही करायचं, समजलं? नीट नीट खाली वास.
नाही रे, वास नाही
हा नाही
ध्यानात आलं ना? अरे काय बेवडा बेवडा आहे का मी? इज्जतीत राहा बरं का, माकडा आहे. इज्जतीत राहायचं, पेत बीत नाही आपण.
आबा, झालं का नेमकी?
आयला आबा एवढं कसं काय राग आला तुम्हाला? अहो, रोज तर आपलं व्यवस्थित बोलता.
हा
उगा इकडे तिकडे आहे ना मागत फिरता, येड्यात काढता लोकांना, तर नीट राहायचं बरं का. आणि काय रे, किती पैसे लागतात तुला? किती पैसे लागतेत बोल फक्त. आणि आबा नाही म्हणायचं, आबा शेट म्हणायचं. चल, कोण नादी लागतं तुमच्या?
जाऊ दे, मरू दे ना. म्हण ना आबा शेठ. आबा शेठ
अरे पण कशाला बोलतो? हा एवढं काय माझा आला त्याला लगेच?
जाऊ दे मग. कस करून गेला रे तो?
कसलं बोलत होतो आपल्याला? आपण ऐकून घेतलं येड्यासारखं आहे.
आबा, ओ आबा, माणसं दिसतील का नाही?
काय काम आहे?
काम काय नाही, तुम्ही त्या पतसंस्थेचे पैसे काढले 25,000 रुपये कर्ज, ते देऊन टाका ना.
हा
ते चेअरमन लागले माझ्या मागे, मला नोटीस देईन म्हणते.
मग त्याच्यात काय एवढं मोठं? हा, ते चेअरमनला काय एवढी बडबड करायची सवय? आणि तुम्ही कशाला एवढं मला सांगता म्हणून?
हो मी सांगतो, म्हणजे चेअरमन मला बोलतो, मी जामीन आहे तुम्हाला.
जामीन आहे ना तुम्ही? किती पैसे आहेत त्याचे?
35,000 रुपये.
आधार हे पैसे भरून टाक.
अरे तुम्ही पैसे कर्ज काढलं, मी कशाला भरू? तुम्ही जाऊन पतसंस्था भरा ना.
जामीन म्हणले ना तुम्ही. परत हे पा, एक ध्यानात घ्या, आपल्याशी असं बोलायचं नाही बरं का. आपण आता असे तसे लोक नाही राहिलेले. आलं ध्यानात? उद्या भरून टाकेन त्याच्याकडे पैसे. त्याची आहे ना अख्खी अख्खी पतसंस्था विकत घेईन मी. एवढा पैसा आहे आज आपल्याकडं. पैशात लोळतो आपण नुसतं, समजलं का?
खायला बोलून गोबा बोलून आणि ते जामीन होऊन कोणा झाला तुम्हाला?
कशाचा गुन्हा झाला? गेला वेळ, आता वेळ वेगळी आपली. उद्या भरून टाकेन, नका चिंता करू.
बरं आहे भाऊ, इथं भेटले तेवढे भरून टाका, कृपा करा आमच्यावर.
हा, आता नुसतं गाव, अर्ध गाव विकत घ्यायला बसलेला आहे आबा आता. आणि हे बघ, आबा शेट म्हणायचं.
बर बर बर.
बर बर बर, आबा शेठ म्हणायचं ना?
आबा शेठ.
ठीक आहे ठीक आहे, चालेल.
ते चेअरमनला उद्या सांगणार आहे, चेअरमन बिरमन जर राहायचं ना, आबा शेठ म्हणायचं. इथून पुढे गावात कोण?
आबा शेठ, आबा शेठ.
आबा शेठ.
सर या लोकांना मदत करावं का नाही आज झालं बा, लोक माजले.
गाडी गेली रो, पैसे नाही लागत आता, हप्त्यावर पण येते गाडी.
कर्ज काढा, आम्हाला लय गोड गोड बोलत येत.
मग काय करायचं?
आम्हाला जामीन व्हा, त्याला जामीन व्हा, आणि
अरे डेपुटीला काय झालं?
काय झालं डेपुटी?
जेव्हा द्यायची वेळ येते तेव्हा किरकिर किरकिर घालायची.
काय झालं?
काय झाले?
काय ते आबा राव?
आबा
अरे पतसंस्थेचं कर्ज काढलं होतं 35,000 रुपये.
हा
आता जवळजवळ 7-8 महिने झाले, त्याला कर्ज द्यायचं ना, थोडेफार भेटायचं ना, तर चेअरमन आबानी आणि चेअरमन मला म्हणला तुम्ही जामीन देतो, तुम्ही त्या आबाला सांगा. म्हणून मी आता वाटाने भेटला सांगायला गेलो की तेवढे पैसे भरा म्हणून, ते माझ्याकडेच उलटलं की आणि भाषा करायला वेगळीच.
आबा इजा आबा मला इकत घ्यायला लागला होता, आता बोल किती पैसे पाहिजे बोल म्हणत होता.
हा का?
अम्मा
मला तसंच म्हणलं ना, पैसे दाखिले किती पैसे देऊ, त्या चेअरमनची पतसंस्था विकत घेईन. आणि जेव्हा गरज होती तेव्हा माझ्या डेपुटी करावं सही, मला जामीन व्हावं. हे काय पद्धती राव?
माज आला माज पैशाचा डेपुटी त्याला.
कुठून आले पैसे एवढे?
हवा
हायवे जमीन गेली ना.
आले काय ते पैसे?
मग
काय परवा दिवशी आबा कसा होता ना, आज आबा कसा झालाय?
बदल
2 दिवसात बदल पैशाचा, इतका माज.
अवघड आहे,
अरे पैसा आज येतो उद्या ये. हा
कळायला पाहिजे ना मग.
अय यार कम धापा टाकी तो कुत्रे.
काय सारखाच पळत येतो, काय झाले?
आबा रस्त्यावर पडलेत आणि हातपाय वाजले तर राहिले आबा.
कस काय?
काय
होय
तोंड पण तसं केलं आबाने.
कुठं
अयो चला चला.
हाय रस्त्यावर.
या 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 या.
आबा आबा
हात नका लाव, करत लागला, हात नका लाव.
करंट लागलाय?
हा
अरे नाही करंट नाही, करंट नाही, कुठे करंट नाही?
अरे करत नाही रे,
नाही
अरे करंट नाही आबा. अयो काय झाले आबा? आबा आबा ओ आबा. शामराव प्यारले चाट्या खाला करून घामन त्याला आलेलं आहे.
तसं दिसतंय हो ना.
हा प्यारलेचा चटका यो.
डेप्युटी पॅरालिसिसचा झटका दिसतोय तो. उचला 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 पटक्या, बाजूला घ्या बाजूला घ्या.
उचला इकडे घ्या, बस साईडला रोडला तर घ्या, रोडला घ्या. धर ना पाय, पाय धर ना तिकडून, मला सांगतो रोडला घ्या
इथे सरळ सरळ करा.
इकडे बस. ए भाऊसाहेबाची गाडी आली, भाऊसाहेब आणा आणा गाडी आणा इकडे.
गाडी आली, गाडी आली.
भाऊसाहेब टायमाला आला गाड्या इकडे आणा, अशा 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 आणा, अशा आणा. ए आबा पडलेत इकडे इकडे इकडे.
उचला उचला इकडे घ्या ना तुम्ही.
भाऊसाहेब घांगावलं इकडे ना, अशा आणा ना राव. धर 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 धर, ती काच उघडा माग.
हा
उघडा गाला काची तू.
अबे नीट नीट धर रे, पाय मोड नाही, नीट धर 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 टाक,
नाही नाही
टाकला जो पाय प्या.
नीट टाक पाय. अरे ते जीव गेला ते हातातला
आतून जातो.
अयो सारखा ना रे म्हातारा.
म्हातार.
द्या द्या म्हातारा.
धरा धर तुम्ही.
बस बस डेप्युटी बसा तुम्ही बस.
ए चला पुढं.
ए माऊली सर
ए लावा.
बस.
चला चला भाऊसाहेब चला. हा
आता कसं आहे आबाचं दुखणं?
बरं आहे.
आहे ना?
हा, डॉक्टर म्हणले आता म्हणजे म्हणजे टेन्शन घ्यायसारखं नाही, आता होते ना बरे हळूहळू. डबा आणला होय?
सर हा सरक तिकडे बसू.
डबा घेऊन आला का तू?
हा.
काय आणलं, वरण आहे का?
थोडी डाळ आहे.
डाळ आहे का? तू आबाच्या पोराला फोन केलता का?
हा.
मग काय म्हणलं?
निघालाय ते.
निघाला ना?
हा, पोहोचनच.
कधी दुपारपर्यंत येईल का?
हा, दुपारपर्यंत.
बरं चला, डॉक्टर बी म्हणले थोडं काहीतरी खायला द्या त्यांना. आता आहे व्यवस्थित आहे जरा थोडं तोंडाचं असं कल आहे नॉर्मल असं इथं थोडं येऊन पाणी घेतात, पण थोडा वेळ पॅरलेसच येतो थोडा वेळ, पण वाचला महत्वाचं, नाही तर जर थोडा वेळ बघितलं नसतं ना.
असं ना, नाही तर वेळ लागेल ते पुढे. पटकन म्हणजे आपल्याला येऊन सांगितलं, भाऊसाहेबाची गाडी भेटली, टपक्यान झालं सगळ्या गोष्टी परत आपण.
चला बरं झालं. बरं चला चल. काय म्हणते पेशंट, बरं आहे ना?
झोप लागली काय?
झोप नाही.
काय काळजी करू नका, आहे काय मी.
काय म्हणते तब्येत बरे आहे ना? बरं वाटतंय ना, रिलॅक्स वाटतंय ना? आबा सुधीर येऊ राहिला आहे, काळजी करू नका. डोळे उघडा ना थोडे, दिसतोय ना आम्ही? हां, काय काळजी नका करू. हां
पैसा सर्व नाही. चुकलं
चुकलं म्हणजे
चुकलं.
बरं नका काळजी करू. ते म्हणते पैसे सर्वस्व नाही, असू द्या, काय नाही होत असतं माणसाकडून
आबा हे पा.
तुम्ही लोक गावचे सगळे चांगले, मी चुकलो.
काय. हां
अहो आबा तसं नका म्हणू आता, जाऊ द्या बरं व्हा. अहो रडू नका आबा.
रडू नका, रडू नका. आम्ही म्हणलोय का? अहो तुम्ही वडिलासारखे आहेत आमच्या,
पैसे नाही, पैसे नाही, पैसे नाही.
नका काळजी करू. तुम्ही पैसे बोलले म्हणून आम्हाला राग आला का काय? तसं नका करू काही.
तसं असतं आम्ही आणलं असतं का आबा तुम्हाला सांगा बरं.
हा आणलंच नसतं. आणि तुम्ही वडीलधारे, तुमच्या अंग खांद्यावर वाढलेलो आहेत आम्ही.
माझी चूक झाली.
अहो रडू नका आबा तुम्ही.
आबा टेन्शन घ्यायचं नाही, तुम्ही हॉस्पिटलमध्ये आहेत ना, आम्ही आहे तर तुमच्या बरोबर. आम्हाला कोणाला राग नाही आला तुमचा, बरं का? येडण करू नका अजिबात. आणि तुम्ही फक्त आता लवकर बरं व्हायचं आणि लवकर आमच्या बरोबर यायचं. जे आले हे शामराव आहे, मी तुमच्यापाशी, काय काळजी करताय? आता सुधीर येऊ राहिलाय, आता फक्त एकच बिगर टेन्शन फ्री राहायचं, खायचं प्यायचं आणि 2-3 दिवसात आपल्याला डिस्चार्ज घ्यायचा आहे, बरं का?
हा, तुम्हाला घेतल्याशिवाय आम्ही घरी जाणार नाही.
अजिबात काळजी करायची नाही. आणि आम्हाला काय तुमचे शब्द लागत नाही, तर अजिबात काळजी करू नका.
नाही नाही,
आता तुम्ही झोपा बरं शांत. शामराव पडू द्यात. आता एक काम करा, थोड्या वेळ त्यांना जे गोळ्या घातल्या, गोळ्या घ्यायच्या आधी त्यांना हे करू. चल हा
डेपुटी मी तर थांबतो.
त्यांच्यापेक्षा बरं थांब.
बरं थांबतो. बरं एक काम कर, त्यांना चेक करू दे, मग तो आधी त्यांना हे करू. चल चल आबा, आहेत आहे बाहेर.
आता काय त्रास होतो? पहिल्यापेक्षा बरं वाटतंय ना जरा? डोळे उघडा जरा.
रडायला लागला आबा.
काय करेल आता, थोडा पैसा आला म्हणजे गर्व येतो, पण माणसाला सोडून जात नाही गावातला मनुष्य.
नाही
आता त्यांच्या लक्षात आलं ना की पैसा आहे.
नाही, त्यांची चूक त्यांना कळली, सगळ्यात महत्वाचं हे असं आहे.
हा हा, सुधीरचा फोन आला.
पैसा सर्वस्व नाहीच हो. होय,
हा सुधीर, हा ह्या हॉस्पिटलला ये, आपला हे नाही का life इनला, लाईफ इनला.
life in multi.
हो हो चालेल, ओके.